नमस्कार, मी सर्वांचं स्वागत करतो havaman update या आपल्या यूट्यूब चॅनलवरती. मी नेता जाधव. आपण पाहणार आहोत सत्तावीस नोव्हेंबरचा Maharashtra राज्याचा हवामानाचा अंदाज. याचबरोबर बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाब क्षेत्र तयार झालं होतं. या कमी दाब क्षेत्राचं रूपांतर येणाऱ्या चोवीस तासामध्ये चक्राकार वाऱ्या वाऱ्यामध्ये होणार आहे, म्हणजेच त्या ठिकाणी सायक्लोनिक स्टॉर्म तयार होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण लेटेस्ट सॅटेलाईट इमेजनुसार जर पाहिलं तर उत्तर भारतामध्ये जो वेस्टर्न डिस्टर्बन्स होता हा पुढे सरकला. याचबरोबर उत्तरेकडून दक्षिण भागामध्ये अजून थंडगार वाऱ्यांचा प्रवाह अधिक झाला आहे. त्यामुळे राज्यभरामध्ये येणाऱ्या चोवीस तासामध्ये थंडीमध्ये अजून वाढ होण्याची शक्यता आहे. म्हणजेच सत्तावीस ते अठ्ठावीस तारखेनंतर या राज्यभरामध्ये थंडीची लाट येण्याची दाट शक्यता आहे. आज दिवसभराचा जर विचार केला तर आज दिवसभरामध्ये काही अंशी ढगाळ वातावरण पाहायला मिळालं. या ढगाळ वातावरणामुळे राज्यभरामध्ये मॅक्झिमम टेम्परेचर आहे, म्हणजे दिवसाचं जे टेम्परेचर असतं याच्यामध्ये कमी झालेले पाहायला मिळेल. दिवसभराचा विचार केला तर जवळपास सव्वीस ते अठ्ठावीस डिग्री सेल्सिअस रा तापमान आपलं पाहायला मिळेल. येणाऱ्या चोवीस बरोबर बंगालच्या उपसागरामध्ये एक कमी दाबाचं क्षेत्र तयार झालं आहे. हे कमी दाबाचं क्षेत्र सध्या डीप डिप्रेशनमध्ये आहे, म्हणजेच एक श्रीलंकेच्या पूर्व बाजूला या ठिकाणी सध्या स्थित आहे. येणाऱ्या चोवीस तासामध्ये जेव्हा सत्तावीस तारखेला हे सायक्लॉनिक स्टॉर्म तयार होईल, म्हणजे चक्रीवादळ वाऱ्या वारं त्या ठिकाणी तयार होईल, वादळ तयार होईल. यावेळेला त्याचं जे विंड स्पीड असेल ते पस्तीस किलोमीटर प्रति तास एवढं राहण्याची दाट शक्यता आहे. शक्यतो करून ह्या वादळाचा राज्यभरामध्ये कोणताही इम्पॅक्ट आपल्याला पाहायला मिळणार नाही, म्हणजे राज्यात कोणत्याही पद्धतीचा पाऊस आपल्याला पाहायला मिळणार नाही. मात्र मदुराईपासून याचबरोबर चेन्नईपर्यंत हा जो पट्टा असेल या भागामध्ये आपल्याला मुसळधार पाऊस आपल्याला पाहायला मिळू शकतो. अतिमुसळधार पाऊस असेल, काही भागामध्ये फ्लड होण्याची दाट शक्यता आहे, म्हणजे पूर परिस्थिती त्या ठिकाणी पाहायला मिळण्याची शक्यता आहे. सध्या तरी या सायक्लोनिक स्टॉर्मचा लँडफॉल पॉईंट हा अजूनही डिक्लेअर झाला नाही. शक्यतो करून चेन्नईपासून उत्तरेला या ठिकाणी आपल्याला सायक्लोनिक स्टॉर्मचा जो लँडफॉल पॉईंट असण्याची दाट शक्यता आहे. जर लँडफॉल पॉईंट हा झाला नाही तर मात्र हे सायक्लोनिक स्टॉर्म परत एकदा उत्तरेला जाण्याची दाट शक्यता आहे. चोवीस तास आपण मिनिमम टेम्परेचर विचार केला, म्हणजे थंडीचा जर विचार केला, उत्तरेकडून सातत्याने थंडगार वारे राज्याच्या दिशेने येत आहेत, त्यामुळे राज्यभरामध्ये येणाऱ्या दिवसामध्येही तापमानामध्ये मोठी घट होण्याची दाट शक्यता आहे. सर्वप्रथम आपण पश्चिम Maharashtra चा जर विचार केला, पश्चिम Maharashtra त pune याचबरोबर अहमदनगरचा भाग म्हणजे अहिल्यानगरचा भाग असेल या भागामध्ये बा दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर सातारा, सोलापूर या व पुण्याचा बहुतांश भाग या भागामध्येही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस, सांगली को आणि कोल्हापूर या भागाचा जर विचार केला आणि घाटमाथ्याचा विचार केला या भागामध्ये चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. जर Mumbai असेल, ठाणे, पालघर याचबरोबर सिंधुदुर्गपर्यंत हा konkan चा भाग जर पाहिला या भागामध्ये अठरा ते वीस डिग्री, काही भागामध्ये बावीस ते चोवीस डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर आपण मराठवाड्याचा जर विचार केला तर बीड असेल, याचबरोबर धाराशिवचा उत्तर भाग भूम, बार्शी, याचबरोबर बीड, पाटोदा, बार्शी या ठिकाणी दहा ते बारा डिग्री सेल्सिअस तापमान शक्यता, यामुळे या ठिकाणी जबरदस्त थंडी आपल्याला पाहायला मिळू शकते. याचबरोबर येणाऱ्या दिवसामध्ये आणखी वाढ होण्याची शक्यता. याचबरोबर क्षेत्र संभाजीनगर असेल, जालना, परभणी, हिंगोली, नांदेड, लातूर या भागामध्येही आपल्याला बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची दाट शक्यता. आपण जर खानदेशचा विचार केला, खानदेशामध्ये बहुत संपूर्ण जिल्हे असतील, नाशिक असेल, धुळे, जळगाव, नंदुरबार या भागामध्येही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. याचबरोबर आपण विदर्भाचा जर विचार केला तर वाशिम, बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया याचबरोबर यवतमाळचा बहुतांश भाग या भागामध्येही बारा ते चौदा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. मात्र उत्तरेचा जो भाग असेल, अमरावतीचा उत्तर भाग, चिखलदरा, वरुड, रामटेक, तुमसर, गोंदिया हा जो भाग असेल या भागामध्ये दहा ते बारा व त्यापेक्षा कमी तापमान राहण्याची दाट शक्यता आहे. याचबरोबर गडचिरोली आणि चंद्रपूर याचबरोबर यवतमाळचा जो प पूर्वेकडे भाग असेल या भागामध्ये चौदा ते सोळा डिग्री सेल्सिअस तापमान राहण्याची शक्यता आहे. मात्र बरोबर Maharashtra आणि कर्नाटकच्या बाँड्रीच्या सीमेवरती व या भागामध्ये आपल्याला थंडीची लाट येण्याची दाट शक्यता आहे. त्यामुळे यवतमाळ आणि चंद्रपूर या या दोन्ही जिल्ह्यामध्ये कदाचित थंडीचा प जोर हा वाढण्याची दाट शक्यता आहे. हे होतं उद्याचा havaman update. जर आता आपलं havaman update या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब जर केलं नसेल कृपया सबस्क्राईब करा, बेल नक्की करा. धन्यवाद.